50 रुपये, 50, 50, 50 रुपये मांड रे.
140 रुपये.
140, 51, 52, 152, 6, 3 त्रिक 9, 9 3 12, 155 रुपये, 155 मांड रे. इकडे वय 30 रुपये, 30 रुपये, 130. अरे दादा, वाळलंय म्हणून कलर नाही. हे बघ, कलर बघ. बरं का? 30 रुपये, 130. 135 रुपये मांड रे. मी काय म्हणतो, मंदीत गोळ्याला बाजार चांगले होते ना, तिचीच पडली.
100 माणसं.
चला, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100. कामठे पण मागतोय, तू मागतोय, हा मागतोय. चार गोळे आहेत, चौघांना चार कर रे. तर चला, 50 रुपये, 50, 50. आहे पुढे 50. अरे पुढे ऐक नाही, पिंटाचा मास्तर आला का?
51 कर चल.
50, 51, 51. मांडरे रंगेला मांड. 120, 25, 131, 131 रुपये मांडरे. चला, 100 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30.
100 रुपये, 100, 110, 120, 30, 131, 40, 41, 42, 51, 151 रुपये, 151 रुपये म्हण रे. चला, 40, 50, 50 रुपये, 50, 50 रुपये पिंटू कर.
3 तारीख, 3 तारीख.
80 रुपये, 80, 90, 100, 100 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 111, 111, 111, 111 रुपये, 111 म्हण रे.
3. एकच वन डे.
चला, 80, 90, 100, 110, 120, 25, 30, 31, 32, 35, 40, 140 रुपये राजेश कर.
सुपर बीट 140 रुपये.
चला, 100 रुपये दोनशे कर रे. 100, 100 रुपये, 100 रुपये रे. चला, 100 रुपये, 100, 100 रुपये सचिनला. चला, 100 रुपये, 100. चला, 100, 101, 101, 101, 101, 110 रुपये, 110 रुपये, नऊ नगर, 110 रुपये.
105 रुपये, 105 रुपये. बोला बोला, आज मुडकं नका आलू. 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये. एक कर.
चला, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये.
50 रुपये.
आम्हाला हवा लागली का? 51 बोला, 55. आता आम्ही तर काय करणार? 55 रुपये बोला, 55 रुपये, 55 रुपये बोला. हे कर.
141 रुपये.
141, 51, 51, 55, 155 बोला. वार वार, 160, 61, नाही, वार वार वारा, 60, 66, 171, 171 बोला. 101, नाही नाही, वार हो. 72, 172, हा वार होय. अरे चला, 100, 110, 120, 130, हा, 131, 35, 40, 41, 42, 43, 143, 145, 145 रुपये, 145 रुपये, 150, एकशे ए, याच्यात तीन बोर करण, तीन याला.
50.
ए, दोन. चला, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, जसं आहे तसं आहे. 91, 92 बोला, 95, 100 रुपये, 100 एक. कामटे शेडता पाच वाळून आणि पाच सचिन पोकर. तुम्ही हे घेणार आहे? चला.
55 रुपये.
बोला, 50 रुपये, 55 बोला, 55, 56, 56, 57, 57 रुपये, 58, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. हे कर यांना एवढी तीन कर बघ.
कोण आहे?
आरके. चला, 80, 90, 100, 105, 110, 111, 112, 115, 116, 120, 21, 121, 22, 122, 25, 125, 126, 126, 27, 127 रुपये, 127, 28, 1700, 128, 128.
ए प्रवीण, काय म्हणतो बघ रे. ए, त्या दत्ताला करी का तू?
हा, कर रे कर. 90 रुपये बोला लवकर, 90 रुपये.
ए बाहुली द्यायचो.
बोला बोला, 90 रुपये. ए, कोणाला पाहिजे का 90 रुपये? बोला बोला लवकर. ए, तेवढं आहे ना. आणि उरलेला बरं त्याचं.